काही लोकांनी दोन चार दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा? लोकांचे डोके फोडले, आठ आठ दहा दहा टाके पडले, त्याचं काय? वृद्ध महिला भगिनी यां यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, याचं काय? सर्वेक्षण कसे करू शकता? पोलीस बळाचा वापर कसा करू शकता?
बूम वर धर जयदीप.
नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही. असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात? आणि मग काही लोकांनी दोन चार दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा? लोकांचे डोके फोडले, आठ आठ दहा दहा टाके पडले, त्याचं काय? वृद्ध महिला भगिनी यां यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, याचं काय? आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायझेशनचा प्रयत्न करतो, मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं जी सात हजार एकर जमीन आहे किंवा पंचवीसशे सदुसष्ट हेक्टर जमीन, सदुसष्ट हजार शेल जमीन आहे, पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागायत आहे, दहा अकरा टक्के जमीन जिरायत आहे आणि दोन तीन टक्के जमीन अशी की जी जी बिगर शेतीची.
वर बूम घ्यायचा येत नाही.
मला असं वाटतं ॲक्विजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ॲक्विजिशन गरज नाही, ज्या जमीन नापीक आहे अशा ठिकाणी ॲक्विजिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे. ते न पाळता अशा पद्धतीनं जर बागायती जमिनीचं ॲक्विजिशन भूसंपादन होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध आहे.
तुम्ही पोलिसांशी देखील बोलला, तुम्ही ग्रामस्थांशी देखील बोलला, पोलिसांची बाजू कशा पद्धतीने तुम्हाला इथे या ठिकाणी येऊन काय दिसतंय?
काल हे आंदोलन झाल्यानंतर शासकीय कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी अडीचशे ते तीनशे लोकांवर गुन्हा दाखल आहे, तर सहा जण ताब्यात आहेत आणि जे सहा जण ताब्यात आहेत त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली. एस पींनी तुम्हाला नेमकी काय माहिती?
नाही नाही कोठडी दिली त्यांनी सांगितलं ना, ते बा पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल केला आहे, तीनशे चोवीस दाखल केलं, दोन गुन्हे दाखल झाले, एका गुन्ह्यात तीनशे सात पण आहे, एका गुन्ह्यात तीनशे चोवीस पण आहे, पण तीनशे त्रेपन्न सुद्धा आहे. आमचं म्हणणं आहे की तीनशे त्रेपन्न होऊ कसं शकतं? सरकारी कामकाज इथं काहीच नाही ना, भूसंपादन ऑफिशियल नाही झालेलं नाही, मोजणीचं ऑफिशियल काही नाही, आणि मग सरकारी कामात अडथळा आणलाच कुठं? पोलीस आले कसे? पोलीस ज्याच्या संरक्षण आलं त्याची एकाची तक्रार नसताना पोलिसांनी बळाचा वापर केला. तीनशे त्रेपन्न याच्यात होऊ शकत नाही. मला वाटतं युक्तिवाद निश्चित कोर्टात हे सगळे शेतकऱ्यांची मंडळी करतील आणि जामीन होईल. आम्ही पोलिसांनाही सांगितलेलं आहे, पोलीससुद्धा शेवटी माणूस आहे, ते सुद्धा शेतकरी आहे, शेतकऱ्याची भूमिका समजून घ्यायची विनंती केली आहे. तीनशे सात जे कलम आहे हे मला चुकी, बैलगाडी उधळवली म्हणून काय तीनशे सात कसं होऊ शकतं? एखाद्याने काय डोक्यात दगड घातला की एखाद्याने तलवार मारली की एखाद्याने रिव्हॉल्वर रोखली, असं काहीच नाही. बैलगाडी उधळवली, बैलगाडी रस्त्यावर आणली म्हणून तीनशे सात हे पोलिसांनी सांगितलं. आम्ही म्हटलं बैलगाडी तर इथल्या सगळ्या लोकांच्या हातात बैलगाडी आहे ना, बैलगाडी घेऊन सगळेच लोक जातात आणि म्हणून हा तीनशे सात सुद्धा चुकीचा होईल. पोलिसांनी नाही ऐकलं तर याच्यासाठी कायदेशीर लढाई आम्ही लढू.
तुम्ही मोठा.